शिवसेना ठाकरे पक्षाच्या उत्तर जिल्हाध्यक्षपदी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिर्डीचे सचिन कोते पाटील यांची नुकतीच निवड केली. त्यांच्या या निवडीमुळे शिवसैनिकांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. काल शनिवारी रात्री त्यांचा राहाता शहरात महाविकास आघाडीच्या वतीने सत्कार करण्यात आला. राहाता नगर परिषदेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकणार असा विश्वास सचिन कोते यांनी सत्कारप्रसंगी बोलताना व्यक्त केलाय.
आमचे स्वर्गीय अनिल आमदार अनिल भैया राठोड नगर शहरानंतर प्रथमच राहता शहरात सगळ्यात जास्त नगरसेवक आणि नगराध्यक्ष या राहता शहराने दिलेले आहे. एक राहता शहर हे शिवसैनिकांचे एक आधारस्तंभ आणि ऊर्जा केंद्र म्हणून आतापर्यंत प्रसारित होतं. त्या धर्तीवर आम्ही एक शिवसेनेवर प्रेम करणार प्रेम करतोय आणि राहता शहराचा आदर्श घेऊन मी शिवसेनेत काम सुरू केलंय. त्यामुळं मला उद्धव साहेबांनी माझ्यावर जो विश्वास टाकला, रावसाहेब खिवरे यांनी माझी निवड करण्यात मला मदत केली, त्याबद्दल त्या राहता शहर आणि अहिल्यानगरमध्ये जास्तीत जास्त शिवसेनेचे नगरसेवक कसे निवडून येतील, नगराध्यक्ष कसे होतील या निमित्ताने मी आज उत्तर अहिल्यानगरमध्ये काम सुरू केलेलं आहे. त्यामुळं माझी सगळ्यात जास्त राहता शहर धनुभाऊंनी आणि महाविकास आघाडी इथे सत्कार ठेवला. यांना एकच विनंती राहील तर राहता शहरावर तुम्ही पुन्हा एकदा महाविकास आघाडी आघाडी आणि शिवसेनेचा भगवा फडकावा ही राहता शहराला वासियांना सगळ्यांकडून आवाहन करतो आणि विनंती करतो.
यावेळी धनंजय गाडेकर, गणेश सोमवंशी यांनी सचिन कोते यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देत राहाता शहराला महाविकास आघाडीच्या माध्यमातून गतवैभव प्राप्त करून देणार असल्याचं म्हटलंय.
साई संस्थानचे माजी विश्वस्त सचिन भाऊ कोते यांची निवड झाली आहे. या निवडीबद्दल आम्ही त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो, त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं काम यापूर्वीही या जिल्ह्यामध्ये जोरदारपणे चालू होतं, त्यामध्ये आणखी भर पडून आणखी मोठ्या प्रमाणात पक्षाने घोडदौड करावी आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये सर्व आघाड्यावर पक्ष पुढे असावा. येणाऱ्या निवडणुकांमध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली पक्षाला चांगलं यश मिळावं अशा पद्धतीच्या त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी सुद्धा त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सहकारी यापूर्वी त्यांनी शहर प्रमुख पदावरही काम केलं केलं त्यांनी शिवसेनेतील विविध पदावर काम करत असताना एक कडवट शिवसैनिक काय असतो हे दाखवून दिलं. ओरिजिनल हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर प्रेम करून व शिवसेनेच्या तालमीत तयार होऊन त्यांनी या ठिकाणी या ठिकाणी सर्वसामान्यांच्या प्रश्नावर आवाज उठवला. याचीच पावती म्हणून त्यांना पक्षप्रमुखांनी या ठिकाणी जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी दिली. निश्चितपणाने या निवडीचं आम्ही सर्वांनी महाविकास आघाडीच्या वतीने स्वागत केलं. या ठिकाणी त्यांना या, या ठिकाणी शब्द देऊ इच्छितो की राहता शहरात शिवसेनेची पूर्वी ताकद होती, आताही ताकद आहे. निश्चितपणाने या ठिकाणी महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष म्हणून जिंकून आणू.
या सत्कार प्रसंगी बाळासाहेब गिधाड, नाना बावके, काँग्रेसचे अनिल बोठे, मनसेचे विजय मोगले, दीपक टाक, दीपक सोळंके, गोरख वाकचौरे, अमोल खापटे, माजी नगरसेवक निवृत्ती गाडेकर, सुधाकर वाघमारे, रोहिदास पिलगर आदी उपस्थित होते.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या अहिल्यानगर उत्तर जिल्हा प्रमुखपदी आमचे सहकारी मित्र सचिन भाऊ कोते यांची नुकतीच निवड झाली जिल्हा प्रमुखपदी.
प्रतिनिधी धनंजय वाकचौरे, माय न्यूज, राहाता.
यांच्या कार्यकाळामध्ये.